जात का बरं निवडली? उस्मानाबादी असेल किंवा बिटल क्रॉस असेल, कारण शिरोही आहे, तोतापरी आहे, बारबेरी आहे, हे का बरं जात निवडली? किती बोकडापासून चालू केलं होतं आणि तेव्हा अं, तुम्हाला फायदा किती झाला, किती किती पर्सेंट तुम्ही सेल केला, बकऱ्या असतील किंवा शेळ्या असतील?
आता आपण आता आपल्या शेळ्याने प्रत्येक शेळ्याने दोन दोन पिल्ले दिले होते, एक बकरा आणि एक पाट.
हम्म. हा.
त्याच्यामध्ये आपण बकरी आपल्या आठ
अठरा दिवसाचं पिल्लू आहे, जवळपास ह्याचं वजन असेल एक सात ते आठ किलोच्या जवळपास आहे. क्वालिटी बघा पिल्लाची. हम्म. अं, कोरोनापासून आता हम्म.
कोरोना झाल्यावर एक दोन वर्ष चालू केलं आपण.
म्हणजे अगोदर बंद होतात.
बंद डोळ्या पाटील हॉस्पिटल. प्रॉफिट आपल्याला सहा महिन्यामध्ये आठ दहा ऐंशी हजार रुपये झाले.
तर कसं
गावरान कोंबड्याला वॅक्सिन करायची गरज नाही, तरी पण आपण लासोटा आणि गंभोरा दोन्ही लसीकरण आहे आपला.
पुढे गंभुराला
जिथं पूर्ण शेड मारून वरी बकरी करायची आणि खाली कोंबडी करायची.
म्हणजे हम्म.
एक म्हशीचं पण करावं म्हणालो फिशचं फिशचं बद्दल माहिती आहे सगळं, थोडं ते शेतकऱ्या करून असं थोड्या पद्धतीने करणार म्हशी
हम्म. हा. म्हणजे मत्स्य व्यवसाय पण करायचा विचार आहे. मग त्या त्याची पद्धत कशी, म्हणजे मत्स्य व्यवसाय करणार आहोत.
त्याच्यामध्ये तीन स्टेपच करायचे.
जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, S P goat farming and dairy farming या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण भैयाकडे आलो आहोत. त्यांचं नाव आणि पत्ता विचारता. तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
धनाजी दयानंद लांडगे, राहणार डिग्रस, तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
भैया, हा शेळी व्यवसाय, शेळी पालन हा व्यवसाय तुम्ही कशामुळे निवडलात? कारण दुसरा व्यवसाय कोणताही होता, पण ह्याच्याकडे का अं, तुमचं लक्ष गेलं?
आपलं शेतीला जोडधंदा म्हणून ही शेळी आपण स्वीकारले आहे आणि त्याच्या त्याच्याबरोबरच आपलं कुक्कुटपालन पण दो दोन्हीचा जोडधंदा असं केलं आपण शेतीवर.
हा. बरं, ते अं, ठीक आहे, पण ह्याच शेळी पालनामध्ये हीच जात का बरं निवडली? उस्मानाबादी असेल किंवा बिटल क्रॉस असेल, कारण शिरोही आहे, तोतापरी आहे, बारबेरी आहे, हे का बरं जात निवडली नाही?
आता आपल्या ह्याला वातावरणामध्ये हेच शेळी आपल्याला काही सूट होते आणि हा कंटेबल असल्यामुळे ही शेळी आपण निवडली.
सूट होते, कम्फर्टेबल आहे. हम्म, हम्म. तर आपण अं, सुरुवातीला किती शेळ्यापासून आणि किती बोकडापासून चालू केलं होतं आणि केव्हापासून सुरू केले?
आपण सुरुवातीला आठ शेळ्या आणि एक बोकड घेतला होता.
ते तुम्ही आठ शेळ्या आणि एक बोकड घेतलं होतं, ते किती तुम्हाला म्हणजे किती किती मध्ये पडले होते?
हे एक लाख वीस हजार रुपयाचं आपलं हे आहे.
अं, केव्हा घेतलं होतं म्हणलात?
हे जानेवारी महिन्यापासून आपण चालू केलं.
जानेवारी. जानेवारीपासून आतापासून अं, तुम्हाला फायदा किती झाला, किती शे- किती पुस्तक तुम्ही सेल केलाय, बकऱ्या असतील किंवा शेळ्या असतील?
आता आपल्या शेळ्याने प्रत्येक शेळ्याने दोन दोन पिल्ले दिले होते, एक बकरा आणि एक पाट.
हम्म, हम्म. हा.
त्याच्यामध्ये आपण बकरी आपले आठ विकून टाकले, आठ साडेआठ हजार रुपयानं.
साडेआठ हजारांनी,
हा, सहा महिन्याची बकरी विकून टाकली.
सहा महिन्याचे बकड सा साडेआठ हजार.
हा, साडेआठ हजार रुपये तरी विकून टाकले.
हा हा. तर अं, आतापर्यंत तुमच्या शेळी पालनामध्ये मोर्टॅलिटी झाली आहे किंवा पिल्ले वगैरे मेलेत किंवा शेळ्या असं दगावल्यात, काय असं झाले का?
मोटर फक्त आपली एका शेळीचे गा गाभणी होती शेळी, ती तिच्या पोटामध्ये दुसऱ्या शेळीनं मार लागला होता, त्याच्यामुळे तेवढे दोन पिल्ले पोटामध्येच वारले होते शेळीचे.
हा हा. हम्म. म्हणजे शेळीनं मारल्यामुळं पिल्ले अबॉर्शन झालं ना, पिल्ले दगावले.
हा, शेळीनं मारल्यामुळं ती साडेचार महिन्याची गाभण होती शेळी.
कि- किती महिन्याची गाभण होती ती शेळी? म्हणजे दुसरी शेळी असेल किंवा मारकी शेळी असेल तर त्यापासून आपल्या दुसऱ्या गाभण शेळीची काळजी घ्यायला पाहिजे.
डिस्टन्स काळजी घ्यायला पाहिजे, डिस्टन्स ठेवून बांधलं पाहिजे, येताच्या पोली तिला वेगळं बांधलं पाहिजे, दुसऱ्या शेळ्यामध्ये बांधलं नाही पाहिजे, दोन्ही शेळ्यामध्ये डिस्टन्स पाहिजे.
हा हा. हम्म, हम्म. आता आपल्याकडं तुमच्याकडं तुम्ही गावरान कोंबड्या केलं का?
तर गाव गावरान कोंबड्या आपल्या शेळी पालना पालनामध्ये ठेवण्याचा उद्देश काय?
कारण की आपल्या शेळीला गोचड होत नाही. गोचड झाल्यावर ते खातात काढून. अजून काय आपल्या शेळीला दगावाची हे म्हणजे इच्चू काट्याची त्याला भेव राहत नाही, कारण की कोंबड्या ते इच्चू त्यांना काय इचून खाऊन टाकतात.
म्हणजे किडे वगैरे असतील किंवा गोचिड असतील, पिसवा असतील, हा, त्याच्यामुळे आपलं शेड सुरक्षित राहते ना.
किडे असतील, पिसवा सगळं खाऊन टाकतात कोंबड्या. आपलं सुरक्षित राहत.
जास्त जे काही येणार ते गो- गोचड्यामुळं अं, शेळी असेल ती सुधरत नाही किंवा गोचड वगैरे जर आले तर शेळीची वाढ होत नाही. यासाठी ते कोंबड्या खातात आणि अं, त्यांना पण अं, हा,
त्यांचं बी अं, म्हणजे अं, उपजीविका चालते कोंबड्याच्या, शेळ्याच्या, म्हणजे गेचडाच्या, पिसवाच्या ह्याच्यामुळे, आणि आपलं शेड पण चांगलं राहतं.
कोंबड्या किती केल्या होत्या तुम्ही सुरुवातीला?
सुरुवातीला आपल्या कोंबड्या बारा कोंबड्या आणि दोन कोंबड्या होत्या.
बरं, कोंबड्या शेळी पालनामध्ये डायरेक्ट मोठे ठेवायला पाहिजे का लहान पिल्लं तयार करून नंतर अं, वाढवला पाहिजे?
स्टार्टिंगला आपण एक दहा कोंबड्या घेतल्या होत्या.
हा.
त्याच्यापासून आपण पिल्ले तयार करून आपलं आपलं कुक्कुटपालन चालू केलं.
हम्म. म्हणजे लहान जर आपण जर तयार केले स्वतःच्या फार्मवरती तर ते शेळ्याच्या डोळ्यावरती वगैरे मारणार नाहीत किंवा अं, शेळ्याला जखमा वगैरे करणार नाहीत.
हम्म. नाही नाही करत.
म्हणजे कंटिन्यू शेळ्यामध्ये जर राहिले तर त्यांना तसा सहवास लागतो.
सवय हा, एकूण एकाची हेच होती, त्यांना सवय पडते, त्याच्यामुळे ते काय तेवढं एकूण एकाला काय करत हम्म.
आता आपल्याकडे शेळी आहे, ही शेळी घेताना आपण तुम्ही कितीला घेतला होता आणि किती दातावरची असताना घेतला होता?
ही शेळी दोन दातावर घेतली आपण अठरा हजार रुपये.
हा, आता हिनं म्हणजे दोन दातावर म्हणजे पहिला रूम्स आहे नाही, दुसऱ्या नाही.
नाही नाही, दुसरा नाही. हा, हिनं पहिल्या सुरू दोन दिली होती, आता एक दिली त्यावेळेस.
किती पिल्ले दिले होते? हम्म, एक दिले. आता हिचं पिल्लू कोणतं आहे?
हम्म.
किती दिवसाचं पिल्लू आहे?
हे अठरा दिवसाचं पिल्लू आहे.
बघा मित्रांनो, हे अठरा दिवसाचं पिल्लू आहे. जवळपास इथं ह्याचं वजन असेल एक सात ते आठ किलोच्या जवळपास आहे. क्वालिटी बघा पिल्लाची, बिटल क्रॉस आहे. तर बिटल क्रॉस असेल किंवा उस्मानाबादी जर क्रॉस असेल तर पिल्ले असे पडतात एकदम चांगले आणि वजन पण वाढतं. टायमात टायमाला सर्व गोष्टी जर आपण व्यवस्थित केलं, त्यांना काही खुराक वगैरे देता का तुम्ही?
खुराक आपल्याला सोयाबीन, शेंगदाणा पेंड, मकाचा बुकटा आणि हे डाळ.
हम्म. हा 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 हा. आता तुम्ही बाहेर वगैरे फिरता शेळ्या म्हणजे
बाहेर म्हणजे आपण यांचे पाय मोकळे होण्यासाठी तीन तास फिरतो आपण, तीन तास, आणि पुन्हा आपण बांधून
फक्त तीन तास? हम्म. म्हणजे बाहेर फिरू फिरल्यामुळे शेळ्याचे पाय मोकळे होतात.
पाय मोकळे होतात आपलं, म्हणजे निरोग रोग रोगशक्ती वाढते यांची.
हा, प्रतिकारशक्ती वाढते.
आणि यांना जे आपण बांधून, हा, जे आपण बांधून टाकू शकत नाही ते त्यांनी खाऊन येतात बाहेर.
हम्म. म्हणजे बाहेरच्या वातावरणात गेलं जे काही खायचे त्यांना नैसर्गिकरित्या मिळतं, त्यामुळे जरा बाकीच्या गोष्टी कॅल्शियम फॉस्फरस देणं लागत नाही.
वातावरण सूट होईल ते खाऊन मिळतं. कॅल्शियम देणं लागत कोणतं पण आपण लिक्विड एवढे द्यायची गरज नाही, कारण की बाहेर सगळं त्यांनी खाऊन येतात.
हा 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 हा. तर तुम्ही आता आता पुस्तक तुमच्या शेळी पालनामध्ये काही असं काही अडचणी आल्यात का? म्हणजे बा अं, काही अं, आजार झालाय तुमच्या शेळ्याला किंवा पिल्ल्यावाला आणि लहान पिल्ले दगावले तर लय लहान म्हणजे एक ते आठ दिवसाचे किंवा पंधरा दिवसाचे, काय मा- माझ्या तर लक्षात असं आलंय आतापर्यंत शेळीपालनामध्ये की महिन्याच्या अगोदरची जी पिल्ले येतात ते शेळी पालकाला व्यवस्थित सांभाळता येत नाही आणि तेच पिल्ले दगावतात.
नाही नाही, आपल्या शेळीवर तसं एक पण पिल्लू दगावलं नाही, कारण की आपण त्यांची व्यवस्थित काळजी घेतो.
हम्म.
टाइम टू टाइम त्यांना अं, पाजवणं, चारा, पाणी व्यवस्थित, त्यांचं सगळं औषध, आपलं डिवर्मिंग केले त्यांचं, जंतुनाशक देतो आपण टायमाला, सगळं लिक्विड पण पाहिजे.
हम्म. हम्म. लसीकरण वगैरे काही केलं?
लसीकरण केले, सगळ्या शेळ्याला लसीकरण केले, पीपीआरचं लसीकरण.
आता तिकडे तिकडल्या काय अं, म्हणजे दोन हे केलं तुम्ही, डिपार्टमेंट केलं, तिकडे बाहेर आणि इकडं आतमध्ये, तर अं, तिकडे किती आहेत आपल्याकडे शेळ्या?
आता ते शेळ्या ज्या आहेत ना, हे येलेल्या शेळ्या आपण अं, बाजूला केल्यात.
हो, तिथे बकरी वगैरे आहेत का तिकडे? बकरी किती आहेत बकरी?
हे बकरे पाच आहेत आता बाहेर, मोठे बकरे.
बकरे पाच अन शेळ्या आता ही ही किती महिन्यात आहे?
शेळ्या आठ. हे नाही, तीन साडेतीन महिन्याचं बकरा आहे.
तीन साडेतीन महिन्याचं बकरा आहे.
हा, म्हणजे चौ चौथा महिना चालू आहे.
वजन वाढ चांगली दिसलेली आहे. हा, चौथा महिना चालू आहे. वजन चांगलं आहे. क्रॉसिंगसाठी बोकड तुमच्या शेडवरचा होता का?
शेळीवरचा नाही, दुसरा लावला होता आपण, शेजाऱ्याचा लावला होता.
हा हा जवळपास एक एक वीस किलोच्या जवळपास असेल तो, बावीस तेवीस किलो.
बावीस बावीस तेवीस किलो वजन आहे
हो. तीन महिन्यामध्ये आम्हाला तर आता जवळपास कितीला जाईल रेट?
याचं, बारा तेरा हजार पर्यंत जातं.
बारा तेरा हजारला तीन महिन्याचं.
हम्म, हम्म.
चांगलं आहे. शेळ्या हम्म.
हे याच्या बरोबरचे पाट आहे.
तीन चार
हे पाट आणि हे बकर, हे बघा ही शेळी.
हम्म.
ह्या शेळीनं हे दोन पिले दिलेले.
ह्या शेळीचे पिल्ले आहेत का?
हा, दोन.
हम्म. तर ह्याच्यापेक्षा ती पिल्लू लई मोठं होईल.
हे दोन मोठे होते, कारण की ते क्रॉस बटेल भेटेलचे आणि हे प्युअर गावरान आहे.
तर शेळी पालन हा व्यवसाय परवडते का? करायला पाहिजे का?
परवडत, करायला पाहिजे, परवडते. कारण की शेळी आपली चौदा महिन्यामध्ये दोन वेळा शेळी, एक शेळी दोन पिले देते, तर आपले वर चौदा महिन्यामध्ये चार पिले होते.
हम्म. हम्म. शेळी पालनानं शेळ्यामध्ये दोन पिल्ले येतात सहसा शेळ्या, तर जास्त दिले म्हणजे तीन दिल्या किंवा चार दिल्या, ती दे द्यायला पाहिजे किंवा दोन पिल्ले द्यायला पाहिजे किंवा एक पिल्ले द्यायला पाहिजे.
हम्म. शेजा शेळ्या. हम्म. हम्म.
त्या शेळ्यामध्ये चार पिल्ल्यापासून दोन पिल्ल्यापासून काउंट जर केला तर कोणते पिल्ले परवडतात?
हम्म. दोन पिल्लेच परवडतात शेळीला, कारण की त्यांना प्यायला पण चांगलं, दूध बी पुरतं दोन्ही विषयाला पिल्ल्याला, आणि आपल्याला पण काही टेन्शन राहत नाही, कारण पाच वर्ष धरून पाजावं लागतं जास्त पिल्ले असल्यावर.
हा हा. तर तुम्ही सुरुवात केली होती, त्याच्या अगोदर काही प्रशिक्षण वगैरे घेतलं होतं?
प्रशिक्षण काय घेतलं नव्हतं, आपण युट्यूबवरच बघून हे चालू केलं होतं.
हा हा युट्यूबवर वगैरे बघितलं होतं का ते?
युट्यूबला बघून, माहिती बघून.
तुम्ही त्याच्या अगोदर आता शेळी पालन करण्याच्या अगोदर काय म्हणजे जॉब वगैरे करत होतात का असंच काही शेताकडे वगैरे करत होता?
हम्म. मी डी वाय पाटीलला बाउन्सर म्हणून मग तिथं आपलं लॉकडाऊन मध्ये हे झाल्यामुळं गावाकडून हे व्यवसाय चालू.
ह्याच्याकडे उतरण्याचा उद्देश म्हणजे कधीपासून? कोरोनापासून चालू, कोरोनापासून होतं का?
कोरोना झाल्यावर एक दोन वर्षांनी चालू केलं आपण.
म्हणजे अगोदर बाउन्सर होता तुम्ही?
बांधव डोळ्या पाटील हॉस्पिटलला बांधव.
हां हां. मग त्याच्या माझ्या मते तिकडं कसं होतं, डायरेक्ट तुम्ही सिटीमध्ये होतात, बाउन्सर वगैरे होतात आणि डायरेक्ट ह्याच्यामध्ये आलात शेताकडे डायरेक्ट.
हम्म हम्म. इथं आल्यावर खूप अडचण आल्या मला, पण काय माहिती नव्हतं कुठे घेऊन जायचं, का नाही, का करायचं. पण असंच माहिती ट्यूब युट्यूबवर बघून बघून सगळी माहिती घेऊन चालू केलं.
हां हां. आता जवळपास काही गोष्टी आहेत शेळी पालनामध्ये, बारीक सारीक गोष्टी राहतात, आपल्याला काही समजत नाही, काही नाही.
हम्म हम्म हम्म
आता बारीक सारीक काही पोट फुगलं, काही झालं तर लई घाबरते शेळी पालक, कारण काही नाही माहिती वगैरे नसते त्या टायमाला.
हम्म हम्म हम्म
तुम्ही आता तुमच्यामध्ये आता कसं आहे, शिकल्यात राहतच, तर तुम्ही त्या टायमाला काय करता, डायरेक्ट डॉक्टरला बोलतात का आपला आपला ट्रीटमेंट वगैरे काही करतात?
हम्म. पहिले सुरू गोड तेल किंवा असं खायचा सोडा पाजून बघतो आणि त्याच्यामध्ये जर काय फरक पडणार गेला तर डायरेक्ट डॉक्टरला फोन करून कॉन्टॅक्ट करून बोलून घेतो.
म्हणजे प्रथम उपचार तुम्ही स्वतः करता.
प्रथम उपचार स्वतः करतो.
तर आतापर्यंत तुम्हाला प्रॉफिट किती झाला मला तुम्ही?
प्रॉफिट आपल्याला सहा महिन्यामध्ये आठ दहा ऐंशी हजार रुपये झाले.
तर एक पंचवीस शेळ्या जर ठेवलात तुम्ही तर त्याच हिशोबानं पंचवीस शेळ्या असल्या तुम्ही किती जण सांभाळता?
हम्म. हम्म.
एक जण का दोघं जण?
दोघं जण सांभाळा.
पंचवीस शेळ्या जर सांभाळलात त्यापासून वार्षिक उत्पन्न म्हणजे आता ह्याच्यावर आता एक अठरा महिन्यात वार्षिक राहतं, म्हणजे अठरा महिन्यात तीन वेळेस शेळ्या येतात.
हम्म. आता म्हणजे आपण गावरान शेळ्याचं सोळा महिन्यात असतं.
ते दीड वर्षात राहतं, दीड वर्षामध्ये शेळ्या दोन येतात.
हम्म. हम्म.
दोन वेळेस जर आले तर एक शेळी दोन पिल्ले, त्या हिशोबानं आपलं कुठं जातं.
हम्म.
म्हणजे दोन व्यक्ती त्या पंचवीस शेळ्यामध्ये त्यांचा हे निघू शकतं का, इन्कम निघू शकतं?
निघू शकतो, कारण की आपलं ह्या दहा शेळ्यामध्ये आपलं उत्पन्न कमीत कमी दोन येताचं म्हणलं तर दोन अडीच लाख रुपये होते.
हां
तर पंचवीस शेळ्याचं म्हणलं तर कमीत कमी चार साडेचार लाख रुपये उत्पन्न होते वर्षाचं, दीड दीड वर्षाचं.
हां. वार्षिक उत्पन्न पंचवीस शेळ्याचं जास्ती झालं वाटतं मला, कारण आपल्याच
जास्त कमीत कमी आपलं सगळा खर्च फिर्च जाऊन एक चार लाख रुपये तर उरते
म्हणजे शेळ्या जर चांगल्या जातीच्या ठेवल्या, बिटल असेल किंवा उस्मानाबादी क्रॉसिंगमध्ये, तर त्याचं पिल्ले व्यवस्थित पडतात, तर मग त्याची वाढ होऊन व्यवस्थित फायदा होऊ शकतो असं माझ्या मते मला वाटतं.
हम्म. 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 व्यवस्थित. हो हा बरं.
तुमचं म्हणणं काय?
आता कसं आहे, आपल्या वातावरणानुसार तर आपल्याकडे शेळ्या हेच सूट होतात, कारण की बिटलची मृत्यू होते जास्त. कारण की मृत्यू आपलं बिटल आपल्याकडे इकडे टिकत नाही या वातावरणात, त्याच्यामुळे आपण हेच शेळ्या आपण काटक शेळ्या येत आहे, कोणत्या बी वातावरणामध्ये यांना सूट होते,
हा म्हणजे हा हा सूट होते गावरान शेळी कुण्या वातावरणामध्ये सूट होते आणि हा मग पण जास्त नाही.
वातावरण सूट होते आणि त्यांना मृत्यू जास्त नाही. हम्म.
आणि कसं आहे, आपण त्याला क्रॉसिंग जर बिटल वगैरे ठेवला तर त्याचे म्हणजे कसं आहे, बिटलचं वजन वाढ जास्त आहे, त्यासाठी क्रॉसिंगसाठी केला तर वजन वाढ भेटते आपल्याला.
हा. हम्म. थोडं चांगलं. हो.
आता आपल्या कोंबड्या आहेत, आपला कोंबड्यापासून पिल्लू तयार करायची पद्धत आणि किती दिवस ठेवलं पाहिजे, किंवा आता कोंबड्या आहेत एका ठिकाणी किती दिवस अंड्यावरती किती अंड्या अंड्या ठेवायला पाहिजे किंवा
कमीत कमी पंधरा अंडे तर ठेवला पाहिजे एका कोंबडीच्या खाली, कारण की पंधरा कोंबडी म्हणजे ना कोंबडीची साईज बघून त्याच्या पंखाची साईज किती लेंथ आहे, म्हणजे त्याचे पंधरा अंडे तिच्या पोटाखाली बसू शकतात का, म्हणजे जरा मोठी कोंबडी असेल तर जास्त होऊ शकतो आणि साधारण कोंबडी असेल तर एक पंधरा अंडे ठेवायचे आपण.
हा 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 मग ते किती दिवसाला असं बाहेर सोडतात?
आपण त्यांना पहिल्या सो एका दिवशी जर बसलो रात्री, आज आता आपण दहा तारखेला बसलो तर पाच तारखेला आपण त्यांना चारा सोड चारा पाणी करण्यासाठी पाच दिवसांनी सोडतो.
हम्म.
पाच पाच दिवसाच्या टप्प्यानं तीन वेळेस सोडतो. पुन्हा ते एकवीस दिवसाच्या बाद पिल्ले जमल्या बाद
हा हा आता पिल्ले वगैरे काही झालेले आहेत आता?
आपल्या आता कोंबडीनं कालच पिल्ले काढले.
हम्म. किती पिल्ले काढले?
आता ह्या आपण हिच्या खाली ठेवलं होतं, आपण अकरा हे ठेवलं होतं.
अकरा अंडे ठेवले होते.
हा, तर त्याच्यापैकी तिनं दहा पिल्ले काढले
हा हा
आणि अजून तीन पिल्ले अजून निघायचे.
हा. हे इथं बी काढले काही नाही
हा, हे हे पण आपण बसलेले, हे दोन कोंबड्या एका बसले आहेत, कारण की दोन कोंबडीचे पिल्ले एका कोंबडीला आपण सांभाळायला देतो,
हा हा नंतर एका कोंबडीच्या मागे लावून
मागं लावून टाकतो.
दोनशे कोंबड्या जर जर राहिल्या
हा,
तर कोंबड्यांना वगैरे वॅक्सिनेशन करता का? आता गावरान कोंबड्या आहेत सहसा
गावरान कोंबड्याला वॅक्सिनेशन करायची गरज नाही, तरी पण आपण लासोटा आणि गंभोरा दोन्ही लसीकरण करतो.
गंबोरा होता आधी सुरुवातीला पाण्यामध्ये.
लासोटा पहिल्या सो डोळ्यामध्ये, लासोटा आपण पिल्ल्याच्या सातव्या दिवशी, म्हणजे पहिल्या दिवशी निघाल्यावर आपण त्यांना तीन दिवस गुळपाणी देतो.
हा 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 गुळ पाणी. हा
गुळपाणी दिल्यावर त्यांना सातव्या दिवशी लासोटा, पुन्हा चौदाव्या दिवशी गंभोरा आणि पुन्हा अजून एकविसव्या दिवशी लासोटा, तीन पाण्यामध्ये.
हा हा पुन्हा अजून एकविसव्या दिवशी परत लासोटा पाण्यामध्ये. हा राणीखेत वगैरे काही नाही?
राणीखेत काय नाही काय नाही आपल्या
हा चालतंय. तर आता शेळी पालन आणि कोंबडी अं, कोंबडी पालन त्यामुळे तुम्हाला उत्पन्न किती होतं आतापर्यंत, किती झालं आणि पुढे भविष्यात काही फ्युचर प्लॅनिंग आहे का तुमची बा बंदिस्त पालन करा, शेळी पालन किंवा कोंबडी पालन करायचं?
आतापर्यंत? आता आपण हे चालू करून एक सात महिने झाले.
हम्म.
सात महिन्यामध्ये शेळी पालनामध्ये आपल्याला एक ऐंशी हजार ते पंच्याऐंशी हजारापर्यंत हे झालं आणि कोंबड्यामध्ये आपल्याला एक पन्नास हजारापर्यंत झालं.
हा हम्म. तर भविष्यात काही फ्युचर प्लॅनिंग आहे का बा तुम्हाला ब- अर्ध बंदिस्त बंदिस्त असं काही करायचं आहे का?
पुढे प्लॅन आहे आपला, इथं पूर्ण शेड मारून वरी बकरी करायची आणि खाली कोंबड्या करायचे,
म्हणजे अं, आधुनिक पद्धतीने, म्हणजे हायटेक हायटेक पद्धत,
आधुनिक पद्धतीने करायचे, हायटेक पद्धत, वरी वर शेळ्या आणि खाली कोंबडे.
वरी शेळ्या करायच्या खाली कोंबड्या करायच्या, अशा पद्धतीने करायच्या.
आणि पुढे एखादी बोर मारून एक म्हशीचं पण करावं म्हणाला, फिशचं फिशचं आपल्याला माहिती आहे सगळे, थोडं ते शेततळं करून असं थोड्या पुढे तेवढं करणार आहे म्हशी
हम्म. हम्म. हा हा म्हणजे मत्स्य व्यवसाय पण करायचा विचार आहे. मग त्या त्याची पद्धत कशी तुमची? मत्स्य व्यवसाय करणार आहात तुम्ही तर हा
त्याच्यामध्ये तीन स्टेपच करायचे, वरी शिळी, खाली कोंबडी आणि त्याच्या खाली म्हशी, असं करायचं अंडरग्राऊंड
म्हणजे आता अन- अं, खाली तळ म्हणजे शेततळी करायचं, त्याच्यावरती जाळी आणि त्याच्यावरती कोंबड्या आणि वरी हायटेक पद्धतीनं अं, शेळी पालन.
तळ. हा, त्याच्यावरी जाळी, त्याच्यावर कोंबड्या, त्याच्यावर जाळी, त्याच्यावर एक जाळी, हा वर एक शेळ्या, असं करायचं मला प्लॅन.
हा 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 ते आता तुम्ही किती दिवसामध्ये प्लॅन आहे तुमचा?
हे प्लॅन आता पुढल्या वर्षी चालू करणार आहे मी. आता ह्याच्याकडून काही बेनिफिट काढून शेळ्याचे आता आपलं आपण काय अडचणी आहेत ह्याच्यावरच हे करून त्याचेच पैसे त्याच्या त्या धंद्यामध्ये लावणार आहे.
हा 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 हम्म, हम्म. सर्व एंड आता त्याचा नंबर वगैरे? हा, सांगा. तर भैया, आपले काही बोकडं वगैरे विकायचे आहेत?
आता आपले पाच बकरे विक्रीसाठी आहेत, पोळ्याच्या करीसाठी विकणार आहे.
हा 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 मग तुमचं बोकडे जर विकायचे असतील, तुमचा नंबर वगैरे सांगा. काही असतील आपल्या चॅनल मार्फत आले तर तुमच्या तुमच्या ह्याच्यानं तुम्ही सेल करा.
घ्या. चौ चौऱ्याऐंशी शेहेचाळीस ऐंशी साठ तीस.
नंबर सांगा तुमचा. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या S P goat farming and dairy farming या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की भैयाची माहिती कशी वाटली. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.